खाल्लं खाल्लं पण काही करायला ते सगळे डुकरं. अरे तुम्हाला डुकरं करायचे, धंदा करायचा करा ना, कोण नको म्हणताय. बंदिस्त डुकरं करा ना, बंदिस्त डुकरं करा. आणि बंदिस्त जर केलं त्याला खाऊ पिऊ घाला, सगळं करा. हॉटेलवरून थोडी तसदी घ्या ना, थोडी थोडी तुम्ही जर बंदिस्त केलं, प्रत्येक हॉटेलचं जे उरलेलं आहे ते घेऊन जाऊन त्यांना द्या, ते बी फुकट मिळणार आहे. आणि तुम्हाला करायचं तसं करा. आणि ते तुम्हाला शेत आहे, जमीन आहे, तिकडे जाऊन करा. गावात काय खुलेआम दारू पाडाले, खुलेआम दारू पाडून इथं दारू पाडाले जवळजवळ 10-20 लोक त्या रेल्वे पटरीवर मेले. आणि दारू द्यायची, दारूला दिलेल्या पैशाला व्याज लावायचं. आत्महत्या तर काय करणार? ते वडारचे पोरं बिचारे तोडून फोडून कुठून हिंमत करून आले, थकवा म्हणून कुठतरी कदा त्यांना प्यावा वाटत असेल, दिले की त्यांच्यावर व्याज लावायचं. रोज 100 रुपये तर रोज त्याला 5 रुपये 10 रुपये घ्यायचे. ते धंदे कसे चालते बाबा? हे चालणार नाही धंदे. आणि मी खरं सांगतो, मी गुंडगिरीचा कर्दनकाळ आहे. गुंडगिरी अजिबात मला पटत नाही, गुंडगिरी होऊ देणार नाही. गुंडगिरी करायचा तर कोणी विचार करणार कर्दन. माझा जन्म गुंडगिरी संपवण्यासाठी झालेला आहे. माझा जन्म या तिन्ही तालुक्याचा विकास करण्यासाठी झाला, या शहराचा विकास करण्यासाठी झालेला आहे. आणि तुम्ही जे मला जे प्रेम दिलेलं आहे ते प्रेम विसरू शकतो का? 2019ला जेलमध्ये असून तुम्ही मला निवडून दिलं आणि हे कामं जे झाले ते 2.5 वर्षात झाले. आता 1 वर्ष झालं, 1 वर्षामध्ये आणखी निधी मला मिळाला नाही. कोणी कोणी म्हणतं निधी आमचाच आहे, भाषण करते निधी आणि निधी आमचाच आहे. हो बाबा, निधी काय कुणी खिशातून करत नसतं, निधी आणूनच करावं लागतं. पण पाय झिजवावं लागतात आणि पाय एवढे झिजवावं लागतात की सर्व माझ्यासोबत आलेले माणसं माझ्यासोबत टिकत नाहीत. कुठेतरी बसतेत जाऊ. मंत्र्याची सही घेतली, ते कुठं कुठं जात आहे ते बघावं लागतंय, कोण्या कोण्या टेबलला गेलं ते बघावं लागतंय. आणि पूर्ण सगळं झालं. हे सगळं झाल्याच्या नंतर तुम्ही बघितलं असेल, काम मंजूर होतं, संपू दे टाइम, काय फरक पडतो टाइम संपला, हे काय कुठला काय टाइम कुठे दिला का आपणाला, कसला टाइम आला कसलं काय, जनता ऐकायला नंतर बोलायचं आपल्याला. 15-20 मिनिटं काय एवढं टिपटाप पोलीस बी चालतात काय? आता पोलिसला कळालं नाही का डिम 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 आलं, हे पोलिसला कळालं नाही का? त्यांनी सांगायला नव्हतं का पाहिजे? इथं सभा चालू आहे आणि सभा चालू असताना पोलिसला कळत नाही का? इथल्या समजलं नाही का? इथल्या PIला समजलं नाही का? इथल्या डीवायपीला समजलं नाही? कुणाला समजलं नाही? समजायला पाहिजे होतं, बाबा सभा चालू आहे, तुम्ही गोंधळ करू नका. पण ते डिम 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 चालू होतं त्यांचं, वाजलं थोडं बहुत गेले. आम्ही एक तासभर इथून सोडत नाही आम्ही, काय प्रॉब्लेम नाही, मग नाही सोडत तासभर.
पण मी काय, ही जे पब्लिक आली ना, ही पब्लिक मी पैसे देऊन आणलेली नाही ना, पुन्हा 10 रुपये देऊन नाही आणलेली. ही पब्लिक आलेली जी आहे ती स्वतःच्या